I News.
Baglan तालुक्यातील आराई येथील भूमिपुत्र व भारतीय लष्कराचा जवान स्वर्गीय मोहन एकनाथ अहिरे यांना ऑपरेशन सिंदूर अंतर्गत लेहमध्ये सेवा बजावत असताना प्रतिकूल हवामानाचा सामना करत असताना प्रकृती बिघडल्यामुळे लष्कराच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान प्रदीर्घ काळ मृत्यूशी झुंज देत असताना त्यांनी वीरमरण पत्करले. त्यांच्या पार्थिवावर आराई येथे लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गावात त्यांच्या अंतिम दर्शनासाठी सजवलेल्या लष्करी रथातून पार्थिव देह संपूर्ण गावातून नेण्यात आला. यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा घोषणांनी आराईचा आसमंत दुमदुमून गेला होता. गावातील तरुण देशासाठी वीरगतीला पोहोचल्याने संपूर्ण गाव व पंचक्रोशीत शोककळा पसरली होती. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच शोकमग्न होते. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच शोकमग्न होते. गावातील सर्व व्यवहार, व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवून गावकऱ्यांनी आपल्या वीरपुत्राला श्रद्धांजली वाहिली. ग्रामपंचायतीजवळ झालेल्या श्रद्धांजली कार्यक्रमात सरपंच दिलीप त्र्यंबक सोनवणे यांनी गावाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण केले. बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे सभापती नंदन त्र्यंबक अहिरे, ॲडव्होकेट विजय पंडितराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, निवृत्त आर्मी जवान रवींद्र अहिरे, पोलीस पाटील कारभारी भदाने, baglan अकॅडमीचे संचालक आनंदा महाले, भाजपाचे निलेश कछवे, डॉक्टर तुषार शेवाळे तसेच इतर मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. baglanचे आमदार दिलीप बोरसे यांनी देखील त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. satana पोलीस ठाण्याच्या वतीने बंदुकीच्या 3 फायरिंगची सलामी देण्यात आली. लष्कराच्या जवानांनी सशस्त्र मानवंदना देत वीरमरण पत्करणाऱ्या आपल्या सहकाऱ्याला अखेरचा निरोप दिला. आराई येथील अमरधाम येथे शासकीय आणि लष्करी इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्ययात्रेस संपूर्ण जिल्ह्यातून माजी सैनिक, ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतून हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. स्वर्गीय मोहन अहिरे यांच्या पश्चात त्यांचा परिवार, वडील एकनाथ रामभाऊ अहिरे, आई, भाऊ अरुण अहिरे, पत्नी प्राजक्ता मोहन अहिरे, मुलगा शिवम, मुली प्राची व सृष्टी असा परिवार आहे. देशासाठी बलिदान देणाऱ्या या वीरपुत्राला आराई ग्रामस्थांनी साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. त्यांचे हे बलिदान सदैव स्मरणात राहील. आय न्यूजसाठी विनायक इनामदार, आराई.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.